हां, आमचं इलेक्ट्रिक मॅडममध्ये काम चालू आहे. C T P S आपल्या सी एच पी पाचशे ई एममध्ये ते टेंडर अजून ओपन केलेलं नाही. एकतीस मेला टेंडर संपलं तरी पण अजूनपर्यंत त्यांनी ओपन केलेलं नाही टेंडर. पहिलं ओपन झालं म्हणून सांगितलं होतं त्यांनी, ते टेंडर भरलं, ते अभाव झालं, अभाव झालं म्हणून त्यांनी कॅन्सल केलं. कॅन्सल करून दुसरं नंतर पुन्हा रिबो रिटेमोट करतो म्हणून त्यांनी बोललं आम्हाला, पण केलेलं नाही. वीस टक्के एक्सटेन्शन दिलं, दिल्यानंतर तीन महिने काम चालवलं. तीन महिन्यानंतर डायरेक्ट त्यांनी सांगितलं की नाही, तुमचं काम संपलं, तुम्ही घरी बसा. सी जी एम साहेबासोबत मिटिंग लावल्यानंतर त्यांनी हमी दिली आम्हाला का वीस दिवसामध्ये तुम्हाला काम सुरू करून देतो, पण अजूनपर्यंत एक महिना झाला तर काहीच नाही केलेलं आहे. त्या टेंडर संपल्यानंतर चार महिने झाले तरी त्यांनी कोणतीच प्रक्रिया केलेली नाही, अजूनपर्यंत काम चालू केलेलं नाही आहे. आणि आमच्या मागण्या जर मागण्या नाही केल्या त्यांनी तर आमचं असंच उपोषण चालू राहणार आहे. जोपर्यंत आमचं टेंडर ओपन होत नाही, चालू होत नाही काम, तोपर्यंत आपण चालूच ठेवणार आहे.